रामनवमी निमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या किराडपुरा येथील श्री राम मंदिर या ठिकाणी भव्य महाआरती करण्यात येत असते. यावेळी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. याच पार्श्वभूमीवर किराडपुरा येथील राम मंदिर परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
यावेळी पोलीस बंदोबस्ताची पाहणी झोन दोनचे पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी केली आहे. या ठिकाणी काही अनुचित घटना घडू नये म्हणून तेरा पोलीस अधिकारी, एकशे तेरा पोलीस कर्मचारी, वीस महिला कर्मचारी तसेच एस आर पी एफची एक तुकडी आणि आर सी एफच्या दोन तुकड्या या ठिकाणी तैनात करण्यात आल्या आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त नवनीत कावत यांनी दिली आहे.
रामनवमी जो आहे आपल्या शहरमध्ये, आपलं किराडपुरा जो राम मंदिर आहे, त्या दृष्टी इथे आपण टोटल एकूण तेरा अधिकारी लावलेले आहेत. एकूण एकशे तेरा पोलीस कर्मचारी लावलेले आहेत आणि महिला महिला अंमलदार एकूण वीस लावलेली आहे. एस आर पी एफचा एक प्लाटून लावलेला आहे, आर सी पीचे दोन प्लाटून लावलेला आहे आणि कॅमेरामॅनसुद्धा आम्ही लावलेले आहे. तो आमचा जो बंदोबस्त आहे तो चांगल्याप्रमाणे आम्ही बंदोबस्त लावलेला आहे, जेणेकरून शहरमध्ये कुठल्याही प्रकारच्या मागच्या वर्षी जसा इश्यू झाला होता तसा कुठल्याही प्रकारचा इथे इश्यू होऊ नये आणि आपला हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो. मागच्या वर्षी जे गुन्हेगार लोक होते ज्यांनी इथे इश्यू क्रिएट केला होता, तो एकूण सात आरोपीला आम्ही तडीपार केलेला आहे. त्यांना जिन्सीची हद्दमध्ये उद्या आणि परवा दोन दिवस इथे मनाई आहे, ते इथे येऊ शकत नाही. एकूण पन्नास लोकांना आम्ही वन फॉर्टी नाईनची नोटीस दिलेली आहे, भरपूर मीटिंग घेतलेली आहे आणि आमचे लेवलवर आमच्या कडक तयारी आहे. तो कृपा करून कोणीही अननेसेसरी त्यामध्ये इश्यू क्रिएट करू नका. पोलिसांचं सहकार्य आहे. प्रत्येक धर्माला तो उत्साह उत्साह चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे, पण समाजाची जो शांती आहे ते पण आपले लक्ष असलं पाहिजे. It should be peaceful. Thank you.